नवयुवक धाटाव, चला लवकर.
मैदान क्रमांक तीन वर सत्यनारायण नवेगाव आणि मसोबा पेझारी हा सामना झाला. या सामन्यामध्ये सत्यनारायण नवेगाव हा संघ सात गुणांनी विजयी झालेला आहे. अभिनंदन.
मैदान क्रमांक पाच वरील विजयी संघ कर्णधार कृपया इकडे यायचं आहे. पाच वरील विजयी संघाच्या कर्णधाराने यायचं आहे.
मातृछाया कुर्डूस सोनार सिद्ध धाटाव क्रीडांगण क्रमांक तीन कडे चला. मातृछाया कुर्डूस नवयुवक सोनार सिद्ध धाटाव दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक तीन कडे चला. वर्सोई वाशी आणि
ओमसाई कोळवे
ओमसाई कोळवे या दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक पाच कडे चला. कोळवे आणि वाशी, वर्सोई वाशी, ओमसाई कोळवे या दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक पाच कडे चालायचं आहे. त्याचप्रमाणे मातृ मैदान क्रमांक तीन आणि पाच कडे चला. मातृछाया कुर्डूस, सोनार सिद्ध धाटाव, वर्सोई वाशी आणि कोळवे या संघांनी मैदान क्रमांक पाच कडे चला. वर्सोई वाशी पाच कडे चला. कोळवे संघ, मातृछाया कुर्डूस धाटाव या संघाने मैदान क्रमांक तीनचा ताबा घ्यायचा आहे.
आज खरोखर रसिक मायबाप प्रेक्षकांनी आयोजकांवर प्रेमाचा वर्षाव नक्कीच केला असेल, कारण सर्वांना बसण्यासाठी गॅलरी आहे. Well begin is half done असं नक्कीच म्हणतात की सुरुवात चांगली असेल तर शेवट सुद्धा चांगला होईल. आज या स्पर्धेचा पहिला दिवस, उद्या शनिवार, परवा रविवार, दोन सुट्टीचे दिवस खरोखरी गॅलरी पूर्ण भरून जाणार आहे.
मैदान क्रमांक तीन कडे चला. मातृछाया कुर्डूस, नवयुवक सोनार सिद्ध धाटाव मैदान क्रमांक तीन कडे चला. मैदान क्रमांक एक आणि तीन मधील प्रेक्षक आहेत त्यांनी कृपया बाजूला व्हायचं आहे.
मैदान क्रमांक पाच वर विनायक दिगलाव विरुद्ध शिवशंभो पाटणेश्वर हा सामना झाला. या सामन्यामध्ये शिवशंभो पाटणेश्वर हा संघ एकवीस गुणांनी विजयी झालेला आहे. धन्यवाद पाटणेश्वर संघाने.
आज एकच काढतील नाही का दोन?
आणि धाटाव संघ चला लवकर. या दिवसांतील हे शेवटचे सामने आहेत, तरी कृपया आपण लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
ग्राउंड नंबर एक वर
हॅलो
सुपर टॅकलचा नजराणा पाहायला मिळेल.
हॅलो, जे सामनाधिकारी कार्यरत नाहीत कृपया आपण पेंडॉलमध्ये या.
चला मैदान क्रमांक तीन आणि मैदान क्रमांक पाच वर जे सामनाधिकारी होते त्यांनी मैदान क्रमांक तीन आणि पाच चा ताबा घ्या. त्या ठिकाणी संघ हजर झालेले आहेत. मैदान क्रमांक तीन आणि मैदान क्रमांक पाच वरील सामनाधिकारी कृपया आपण ताबडतोब क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. त्या ठिकाणी संघ हजर झालेले आहेत.
संधीचा फायदा नाही घेतला.
अरे पण काय परत देवाचं कामच नाही, खरं आहे ना.
मग तेच ना,
असं कम मारलं तर.
रायगडच्या कानाकोपऱ्यातून सर्व रसिक वर्ग या स्पर्धेला आपली हजेरी लावलेली आहे. सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत असणार आहे या क्रीडानगरीमध्ये. आज खरोखर रसिक मायबाप प्रेक्षकांनी आयोजकांवर प्रेमाचा वर्षाव नक्कीच केला असेल, कारण गॅलरीमध्ये बसून निवांत हा साही मैदानी व्यवस्थित पाहता येतील असं जबरदस्त आणि देखणं आयोजन सन्माननीय वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ आणि खरोखर जय भवानी वाशी आणि वरसोई वाशी.
त्याला करंट बघ असला आहे.
हॅलो, तीन नंबरला ग्राउंडवर आलो आता.
हॅलो, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीने ही भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आज आपण याची देही याची डोळा याचं प्रेक्षेपण आपण पाहतो. आणि अर्थात आजच्या या कबड्डी सामन्याच्या.
सर्व मैदानावर ग्राउंड नंबर एक वर वायुसुत ओढांगी विरुद्ध TBM KARAVI असा हा सामना रसिकांना पाहायला मिळेल. युट्यूबच्या माध्यमातून स्पोर्टवर्ल्ड चॅनलवर तुम्ही घरी बसल्या सुद्धा ही स्पर्धा व्यवस्थित पाहू शकता. असं हे आयोजन या वाशी नगरीत तुम्हा आम्हा सर्वांना पाहायला मिळते.
चला तीन नंबर आणि पाच नंबर पंचांनी ताबडतोब सामना सुरू करा. क्रीडांगण क्रमांक चार वर जय हनुमान धेरंड आणि जय हनुमान.
छत्रपती पुरस्कार कोण करेल? रायगड जिल्हा प्रौढगट पुरुष व महिला जिल्हा निवड चाचणी व अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेचा भाग्य विधाता विजयश्री कोणाच्या माल्यात गळ्या गळ्यात माला घालणार हे रविवारी आपणास समजणार आहे. ही स्पर्धा आज पहिला दिवस यशस्वीरित्या पूर्णत्वाला जात आहे. खरोखर सर्व सामनाधिकारी, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी तसेच आयोजक वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ, जय भवानी वाशी आणि वरसवाई वाशी, खरोखर आपण जी मेहनत घेतलेली आहात पूर्ण संपूर्ण महिनाभर ही मैदान बनवण्यासाठी अहोरात्र आपण सर्वांनी मेहनत घेतलेली आहात. निलेश पाटील सर, नक्कीच मी तुमचं नाव घेईन आणि तुमच्या सर्वांचं खरोखर आयोजकांनी मेहनत घेतली आणि ही स्पर्धा आज खरोखर यशस्वीरित्या पूर्णत्वाला जात आहे. डेकोरा.
वरसोई वाशी आणि जय भवानी वाशी संघाचे सर्व स्वयंसेवक सामने संपल्यानंतर ताबडतोब आपण व्यासपीठाकडे जमणार आहेत. काही मीटिंग, महत्वाची मीटिंग, काही सूचना आपणास देण्यात येणार आहे. कोणी घाईने जाऊ नका. उद्या सुद्धा स्पर्धा वेळेत चालू होईल आणि रविवारी सुद्धा आपणास स्पर्धा पाहायला मिळेल. रसिकामध्ये कोणी युवराज सुद्धा असेल, आपले सहकारी आपली वाट पाहत आहेत, आपण त्यांच्याकडे जायचं आहे. धन्यवाद. ना राऊंड नंबर एक वर आपणास पाहायला मिळतोय.
पुन्हा एकदा जबरदस्त क्षेत्ररक्षण वायुसुत ओढांगी संघाकडून. डेकोरेटर्स कमलाकर म्हात्रे, आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठाकडे चला. डेकोरेटर्स कमलाकर म्हात्रे किंवा त्यांचे कोणी सहकारी असतील, सुपरवायझर कोणी असतील, त्यांनी ताबडतोब व्यासपीठाकडे चला. काही सूचना आपल्यासाठी असणार आहे. प्रायोरिटीवर लवकरात लवकर या.
रोम बाई काय बोलतोय? रोम बाई उतरव, उतरव. सातशे सात नाही तो.
मैदान क्रमांक एक वर प्रेक्षकांनी कृपया आम्हाला सहकार्य करा. ग्राउंडच्या जास्त जवळ जाऊ नका. आमचे जे स्वयंसेवक आहेत त्यांना सहकार्य करा, त्यांचं थोडंसं ऐका. मॅच अतिशय चांगल्या प्रकारचे चाललेली आहे. आपल्यामुळे त्या मॅचला कुठे गालबोट लागू नये याची दक्षता प्रेक्षकांनी घ्यायची आहे. त्यामुळे आम्हाला थोडंसं सहकार्य करा.
ओमकार वेशवी आणि आकादेवी बोरी या दोन संघांमध्ये सामना झाला. या सामन्यामध्ये ओमकार वेशवी हा संघ तेवीस गुणांनी विजय झालेला आहे. अभिनंदन. वेशवी संघाच्या कर्णधारांनी कृपया स्टेजकडे यायचं आहे. ओमकार वेशवी संघ कर्णधार कृपया माईककडे या. ओमकार वेशवी संघ कर्णधार माईककडे या.
थर्ड रेडला जितेने खाला धावाचा अजयने मारला.
रायगड जिल्हा प्रेक्षकांना थोडी विनंती करतोय, खेळाडूंना खेळू द्या.
आयला तीनची लीड आहे, पाच पाच रेड हा
हॅलो हॅलो.
यो नेईल पॉईंट, नेईल यो पॉईंट, शंभर टक्के नेईल पॉईंट. बघ.
झाला टाइम.